मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महिलांच्या तसेच सर्वांच्याच मनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि हो, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तर पहिला प्रश्न असा आहे की एका कुटुंबातील किती महिला या योजनेसाठी पात्र ठरतील? जर एकाच कुटुंबामध्ये सासू असेल, सून असेल किंवा ज्या महिलेचे वय एकवीस ते साठ वर्ष असेल आणि ज्या विवाहित असेल अशा सर्वच महिला या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. दुसरा प्रश्न बघा, या योजनेचा लाभ घेण्याकरता दुसरे बँक खाते काढावे लागणार का? तुम्हाला नवीन बँक खाते काढण्याची आवश्यकता भासणार नाही. तुमच्याकडे जर डीबीटी द्वारे तुमच्या खात्यावरती कुठली रक्कम जमा होत असेल, उदाहरणार्थ तुमची गॅस सबसिडी जर त्या बँक खात्यामध्ये जमा होत असेल तर ते बँक खाते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तुम्ही पोस्टाचे सुद्धा बँक खाते वापरू शकता. या योजनेचा लाभ घेण्याकरता तुम्हाला कुठलेही नवीन बँक खाते उघडण्याची आवश्यकता नाही. फक्त तुम्हाला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे किंवा नाही हे तुम्हाला चेक करून घ्यायचे आहे. आणि जर तुमची गॅस सबसिडी त्याच बँक खात्यावरती जमा होत असेल तर तुम्हाला काहीही चेक करायची गरज नाही, हेच बँक खाते तुम्ही जोडू शकता. पुढचा प्रश्न असा की मी पीएम किसान योजनेचा लाभ घेतोय तर मला या योजनेचा लाभ मिळेल का? मात्र आपल्याला सर्वात अगोदर हे समजून घेणे गरजेचे आहे की पीएम किसान योजना आणि माझी लाडकी बहीण योजना हे पूर्णतः वेगवेगळे आहे. पीएम किसान योजनेचा आणि या योजनेचा कुठलाही संबंध नाही. तुम्हाला जर पीएम किसान योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सुद्धा लाभ मिळेल, त्याबद्दल निश्चिंत राहा. पुढील प्रश्न, रहिवासी दाखला ओरिजिनल लागेल का? हे बघा, आपल्याला लागणार आहे डोमेसियल सर्टिफिकेट म्हणजेच रहिवास प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र सुद्धा त्याला म्हटले जाते. तुमच्याकडे जर डोमेसियल सर्टिफिकेट असेल म्हणजेच रहिवासी दाखला, अधिवास निवासपत्र असेल तर ते ओरिजिनलच असायला हवे अशी कुठलीही अट नाही. त्याची झेरॉक्स प्रत सुद्धा तुमच्याकडे असेल तर त्याची तुम्ही झेरॉक्स सुद्धा देऊ शकता. आणि रहिवासी दाखला तुम्हाला ग्रामपंचायतचा चालणार नाही, तुम्हाला जो रहिवासी दाखला लागणार आहे तो तुम्हाला तहसीलदारांचाच काढावा लागणार आहे. लक्षात ठेवा, रहिवासी दाखला वेगळा, त्याला रेसिडेन्शियल सर्टिफिकेट सुद्धा म्हणतात आणि डोमेसियल सर्टिफिकेट वेगळे असते, त्याला अधिवास निवासपत्र सुद्धा म्हटले जाते. पुढील प्रश्न बघा, उत्पन्नाचा दाखला कुणाचा लागेल? यामध्ये बरेच व्यक्तींना वाटतंय की गावामधील तसेच तुमच्या शहरामधील तलाठ्याचा जो उत्पन्नाचा दाखला मिळतो तो चालेल का? मात्र तुमच्यासाठी तो उत्पन्नाचा दाखला व्हॅलिड ठरणार नाही. तुम्हाला तुमच्या तालुक्यातील तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखलाच लागेल. आणि तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुमचे जे उत्पन्न आहे त्या दाखल्यावरील ते तुम्हाला अडीच लाखाच्या आत असायला हवे. पुढील प्रश्न असा आहे की माझे नाव माहेरकडील रेशन कार्डवर आहे तर ते चालेल का? अजिबात चालणार नाही, कारण तुमच्या माहेरकडील रेशन कार्डवर तुमचे नाव नमूद असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही विवाहित नाही. आणि एक मुख्य गोष्ट म्हणजे तुमच्या घरातील सदस्य तुमच्याकडे चार चाकी वाहन असेल किंवा तुमच्याकडे आर टी आर फाईल करत असेल म्हणजे इन्कम टॅक्स वगैरे जर भरत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि तुम्ही जर विवाहित असाल तर तुम्हाला तुमच्या नवऱ्याकडे रेशन कार्ड लागणार आहे, तुम्हाला तुमच्या माहेरचे रेशन कार्ड उपयोगी पडणार नाही. आणि अशी सिच्युएशन असेल, तुमचे रेशन कार्ड जे आहे ते तुमचे माहेरकडचे असेल तर घाबरून जाऊ नका, तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणाहून हे नाव चेंज करता येणार आहे, तर ते तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करू शकता. त्याकरता जर तुम्ही एक अर्ज जरी केला, एक शिधापत्रिका फॉर्म मिळतो, तो सुद्धा तुम्ही कंप्लीट केला तरी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यापुढचा प्रश्न असा आहे की पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड कुठले रेशन कार्ड चालेल? तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्याकडे फक्त रेशन कार्ड असायला हवे, ते कुठलेही रेशन कार्ड जसं की पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड याचा कुठलाही संबंध नाही, फक्त तुमच्याकडे रेशन कार्ड असायला हवे. पुढील प्रश्न असा आहे की अविवाहित मुली यासाठी पात्र असणार आहे का, ज्यांचे वय एकवीस ते साठ वर्षादरम्यान आहे? तर बिलकुल नाही मित्रांनो, ज्या महिला विवाहित आहे अशा महिलांसाठीच ही योजना आहे. ज्या मुलींचा विवाह झालेला नाही मात्र त्यांचे वय एकवीस ते साठ वर्ष वयोगटामध्ये आहे तर त्या मुलींना या योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण शासनाद्वारे निर्गमित केलेल्या जी आर मध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की फक्त ही योजना विवाहित महिलांसाठीच आहे, मुलींसाठी नाही. आता मुख्य प्रश्न बघा की ऑनलाईन फॉर्म कुठे व कशा प्रकारे भरायचा. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, अर्ज करायचा असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या महा ई सेवा केंद्रामध्ये म्हणजे सेतूमध्ये जाऊन किंवा सी एस सी सेंटरमध्ये जाऊन सुद्धा तुमचा अर्ज करू शकता. तसेच तुम्हाला तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकाकडे म्हणजे अंगणवाडीमध्ये जाऊन सुद्धा हा फॉर्म भरता येणार आहे किंवा तुमच्या गावातील ग्रामसेवकाकडून सुद्धा तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी खूप सारे ऑप्शन देण्यात आलेले आहे, मात्र तुमच्याकडे जे कागदपत्र आहेत ते पूर्ण असायला हवे तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. याकरता तुम्ही तुमचे कागदपत्र सर्व व्यवस्थित करून ठेवा. लवकरच या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी सुरुवात होणार आहे. पेन्शन मिळत असेल तर या योजनेचा लाभ घेता येईल का? जर तुमच्या घरातील व्यक्तीला कुठल्याही सरकारी योजनेचे पेन्शनचा लाभ मिळत असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरणार, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही, कारण अगदी स्पष्टरित्या जी आर मध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजेच तुम्हालाच नाही तर तुमच्या घरामध्ये जे रेशन कार्ड त्यामधील कुठल्याच महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. पुढील प्रश्न, या योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागणार आहे? याकरता तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, तो तुम्ही जॉईन करून घ्या. मी तिथे तुम्हाला पूर्णतः माहिती देईल की यामध्ये कुठले कुठले तुम्हाला कागदपत्रे लागणार आहे आणि तसेच जो जी आर देण्यात आलेला आहे त्याचं सुद्धा तुम्हाला तिथे डाउनलोड भेटून जाईल किंवा स्क्रीनवरती सुद्धा तुम्ही शॉर्टली बघू शकता की तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय असणार आहे, इथे तुम्ही सुद्धा रीड करू शकता. पुढील प्रश्न बघा, माझ्या मुलीचे लग्न झालेले आहे, तिचे नाव माझ्या रेशन कार्डमध्ये आहे, ती इन्कम टॅक्स भरते, तर माझ्या पत्नीला या योजनेचा लाभ मिळेल का? बघा, तुमच्या रेशन कार्डमध्ये जर तुमच्या मुलीचे नाव अजून सुद्धा असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. याकरता तुम्हाला तुमच्या रेशन कार्डमधील तुमच्या मुलीचे नाव कमी करून तिच्या सासरी ते नाव तुम्हाला ॲड करावं लागेल, यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. पुढील प्रश्न बघा, माझा मुलगा टॅक्स भरतो पण तो वेगळा राहतो, पण राशन कार्डमध्ये त्याचे नाव आहे आणि मी विधवा आहे, तर या योजनेचा लाभ मला मिळेल का? तुमचा मुलगा वेगळा राहत असेल तरी ऑफिशियली जर बघितलं तर राशन कार्ड तुमचे एकच आहे, त्यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही.
याकरता तुम्हाला तुमचे राशन कार्ड वेगळे करावे लागेल, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. पुढील प्रश्न असा आहे की मी हाऊस वाईफ आहे तर माझं इन्कम कशा प्रकारे दाखवू? हे बघा, याकरता तुम्हाला तुमचे उत्पन्न नाही दाखवायचे आहे, तुमच्या हसबंडचे म्हणजे तुमच्या मिस्टरचे जे उत्पन्नाचा दाखला असेल म्हणजे घरातील प्रमुख व्यक्तीचा उत्पन्नाचा दाखला याकरता लागणार आहे. पुढील प्रश्न असा आहे की सर आमचे बँक खाते जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आहे तर ते चालेल का? तर हो, हे तुम्हाला खाते वापरता येईल. तसेच तुमची गॅस सबसिडी ज्या बँक खात्यामध्ये जमा होत असेल ते सुद्धा तुम्ही बँक खाते वापरू शकता. तसेच पोस्टाचे बँक खाते तुम्ही वापरू शकता आणि तुमचे जनधन बँक खाते असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. कारण तुमचे कुठल्याही नॅशनलाइज बँकेमध्ये तुमचे बँक खाते असेल तर ते तुम्हाला वापरता येईल. फक्त तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी संलग्न आहे का, म्हणजे लिंक केलेले आहे का, ते तुम्हाला तपासून घ्यायचे आहे. पुढील प्रश्न असा आहे की विवाहित आहे पण डॉक्युमेंट सर्व माहेरचे आहेत तर ते चालतील का? तर याकरता बघा, जर तुम्ही विवाहित असाल आणि तुमचे डॉक्युमेंट जर तुमच्या माहेरचे असेल तर तुम्ही ऑफिशियली तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही, कारण तुम्ही जर बघितले तर तुम्हाला ते डॉक्युमेंट सेपरेट करणे गरजेचे असणार आहे. पुढील प्रश्न बघा, पती पत्नीचे जॉईंट अकाउंट चालेल का? तर याचे उत्तर आहे नाही, कारण यासाठी तुम्हाला सेपरेट अकाउंट लागणार आहे, कारण हे पैसे जे आहेत ते डीबीटी मार्फत महिलाच्याच नावावरती जमा करण्यात येणार आहे. याकरता तुम्ही लवकरात लवकर तुमचे इंडिव्हिज्युअल म्हणजे स्वतःचे बँक खाते काढून घ्या, कारण या योजनेचे पैसे तुमच्या स्वतःच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. पुढील प्रश्न असा आहे की संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचे अनुदान मिळेल का? तर याकरता जी आर मध्ये काय देण्यात आलेलं आहे बघा, जर तुम्ही कुठल्याही योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपयांपेक्षा अधिक योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि त्यापेक्षा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ नक्कीच मिळेल. उदाहरणार्थ तुम्हाला जर कुठल्या अगोदरच्या योजनेमधून हजार रुपये मिळत असेल तर तुम्हाला या योजनेचे पाचशे रुपये मिळतील, म्हणजे मिळून तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. म्हणजेच एकंदरीत पंधराशे रुपयांपेक्षा कमी जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचे उर्वरित पैसे मिळतील. तर मित्रांनो, तुमचे याबाबतचे अधिक काही प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही तुम्हाला देऊ आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. आणि हो, आपला व्हॉट्सअप ग्रुप डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे, तो सुद्धा जॉईन करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्याचा खूप मोठा फायदा होईल.